मित्रांनो, सर्वांचं Shetkari Business social मीडियामध्ये स्वागत आहे. आजचा आपला विषय राहणार आहे पी डी एफ. म्हणजे आता भरपूर सोशल मीडियावर पी डी एफ येत आहेत. त्या पी डी एफमध्ये कशा प्रकारे माहिती येते ती मी पाहिली काही ठिकाणी, पण काही ठिकाणी पाहिली नाही. आणि त्या स्वरूपामध्ये आपण आपण पण पी डी एफ तयार केलेले आहेत. पण शेतकऱ्यांना ही माहिती फायद्याची ठरेल त्यावेळेसच नक्कीच या पी डी एफचा फायदा शेतकऱ्यांना होईल, त्या स्वरूपामध्ये आपण पी डी एफ बनवलेले आहेत. आता पाहू शकता आपण वर दिलेले शेतीविषयक संपूर्ण माहिती एकाच पी डी एफमध्ये. म्हणजे भरपूर भरपूर शेतकऱ्यांना कन्फ्युजन झालं की या सर्व पी डी एफ एकाच पी डी एफमध्ये येतात काय, तसं नाही होत. कारण तसं केलं तर तुम्हाला पण पण कन्फ्युजन होणार, एकाच पी डी एफमध्ये एवढ्या पी डी एफ देणं आणि आपल्याला पण एकाच पी डी एफमध्ये एवढ्या पी डी एफ टाकून देणं म्हणजे अवघड होणार आहे आणि ते देण्यासाठी पण आपल्याला परवडणार नाही आहे. पण त्यामध्ये आता पहा कोणकोणत्या पी डी एफ आपल्याकडे अवेलेबल आहेत. यामध्ये पहा ऊस पीक व्यवस्थापन, ऊस व्यवस्थापन पी डी एफ आहे, त्यानंतर केळी व्यवस्थापन पी डी एफ आहे, कांदा व्यवस्थापन पी डी एफ आहे, हळद व्यवस्थापन पी डी एफ आहे, अद्रक व्यवस्थापन पी डी एफ आहे, कापूस व्यवस्थापन पी डी एफ आहे, सोयाबीन व्यवस्थापन पी डी एफ आहे, हरभरा व्यवस्थापन पी डी एफ आहे, ज्वारी व्यवस्थापन पी डी एफ आहे, करडई व्यवस्थापन पी डी एफ आहे, गहू व्यवस्थापन पी डी एफ आहे, राजमा व्यवस्थापन पी डी एफ आहे, पपई व्यवस्थापन पी डी एफ आहे, संत्रा व्यवस्थापन पी डी एफ आहे, आंबा व्यवस्थापन पी डी एफ आहे, ड्रॅगन फ्रूट व्यवस्थापन पी डी एफ आहे, द्राक्ष व्यवस्थापन पी डी एफ आहे. इकडे टोमॅटो व्यवस्थापन पी डी एफ आहे, दोडका व्यवस्थापन पी डी एफ आहे, कारलं व्यवस्थापन पी डी एफ आहे, कोबी व्यवस्थापन पी डी एफ आहे, घेवडा व्यवस्थापन पी डी एफ आहे, वांगे वांग वांग व्यवस्थापन पी डी एफ आहे, कोथिंबीर व्यवस्थापन पी डी एफ आहे, मेथी व्यवस्थापन पी डी एफ आहे, चायनीज भाजी व्यवस्थापन पी डी एफ आहे, बटाटा व्यवस्थापन पी डी एफ आहे, गाजर व्यवस्थापन पी डी एफ आहे, मिरची व्यवस्थापन पी डी एफ आहे, काकडी व्यवस्थापन पी डी एफ आहे, गवार व्यवस्थापन पी डी एफ आहे, भेंडी व्यवस्थापन पी डी एफ आहे, शेवगा व्यवस्थापन पी डी एफ आहे, लसूण व्यवस्थापन पी डी एफ आहे. या चौतीसपर्यंत आपण आपल्याकडे पे अवेलेबल आहेत. जर तुम्हाला को दुसऱ्या पण कोणत्या पिकाची हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की त्या क्रॉपचं नाव टाका आणि पी डी एफ म्हणून टाकून द्या. त्या स्वरूपामध्ये नक्की तुम्हाला पी डी एफ तयार करून दिली जाईल. या सर्व पी डी एफ खालील दिलेला नंबर आहे व्हॉट्सअप नंबर शहाण्णव सत्तावन्न सत्याहत्तर एकोणीस अठरा या व्हॉट्सअप नंबरवर मॅसेज करा. त्या व्हॉट्सअपवर तुम्हाला कोणत्या क्रॉपचं पी डी एफ पाहिजे ते सांगा आणि थोडेफार चार्जेस आहेत ते पण पे करा. व्हॉट्सअपवर सांगितले जातील तुम्हाला आल्यानंतर, मेसेज केल्यानंतर पे करून तुम्हाला नक्कीच व्हॉट्सअपला पी डी एफ त्या क्रॉपची पाहिजे, पिकाची पाहिजे ती मिळून जाईल. आणि यांनी गैरसमज दूर करावा पूर्ण.
ज्यांना पण पी डी एफ घ्यायची. हे एकाच पी डी एफ म्हणजे एका पी डी एफमध्ये एक क्रॉप म्हणजे एका पिकाची परिपूर्ण माहिती, संपूर्ण माहिती येणार आहे. असा ते भरपूर जणांनी मागच्या वेळेस पोस्ट केली तर गैरसमज करून घेतला होता, तरी हा गैरसमज दूर करून या स्वरूपामध्ये माहिती घ्यावी. ज्यांना पण हवी असेल त्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर कमेंट करा आणि क कमेंटमध्ये ज्या क्रॉपची पी डी एफ पाहिजे, क्रॉपचं नाव आणि पी डी एफ टाईप करून टाका. धन्यवाद. तरी आपल्या सर्वांनी Shetkari Business सोशल मीडियाला लाईक, शेअर, फॉलो करायला नक्की विसरू नका. कामाची माहिती नक्कीच इथे अवेलेबल आहे आणि मिळून जाईल तुम्हाला. धन्यवाद.